शाळांना आवश्यक शैक्षणिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यास प्राधान्य, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे. शाळेच्या पहिल्या दिवशी मुलांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत. खाजगी शाळांमध्ये ज्याप्रमाणे शैक्षणिक सुविधा देण्यात येतात, त्याच पद्धतीनं महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद शाळांमध्ये आवश्यक शैक्षणिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यास शासनाने प्राधान्य दिले आहे. मुलांना शिक्षणाबरोबरच चांगले संस्कार मिळून आदर्शवत भावी पिढी घडवण्यासाठी शिक्षकांबरोबरच पालकांनी पुढे येणं गरजेचं आहे, अशा भावना पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज व्यक्त केल्या. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या शाळेच्या आजच्या पहिल्या दिवशी सांगली येथील स्फूर्ती चौकातील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक सात मध्ये पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी मुलांचे गुलाब पुष्प व रोपटे देऊन स्वागत केलं. यावेळी उपस्थित विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्याशी संवाद साधताना पालकमंत्री डॉक्टर खाडे यांनी या भावना व्यक्त केल्या. यावेळी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, शिक्षण विभाग प्रशासन अधिकारी रंगराव आठवले, मुख्याध्यापिका स्मिता सौंदत्ते, कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे, राकेश दड्डन्नावर यांच्यासह शिक्षक व पालक उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, जिल्हा नियोजनामधून महापालिकेला जो निधी दिला जातो त्यातील जास्तीत जास्त निधी शाळेसाठी द्यावा. काही मुले शाळेत लांबून येत असतात. या मुलांना शाळेत आणण्यासाठी बस व्यवस्थेबाबतचा प्रस्ताव तयार करावा. त्याचबरोबर महानगरपालिका क्षेत्रातील कोणत्या शाळांना वर्गखोल्यांची कमतरता आहे, अशा शाळांना आवश्यक वर्गखोल्यांबाबतचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. शाळेमध्ये पहिलीपासून सेमी इंग्लिश असल्यामुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांना सेमी इंग्लिशमधून शिकण्याची संधी मिळत आहे. शिक्षणाचा दर्जा उच्च ठेवण्यासाठी महानगरपालिकेच्या शाळेत आवश्यक सुविधा वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी सांगितले. यावेळी त्यांनी उपस्थित मुलांना शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापिका स्मिता सौंदत्ते, राकेश दड्डन्नावर यांनी शाळेत राबवण्यात येत असलेल्या उपक्रमांची माहिती दिली व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सन दोन हजार एकोणीसमध्ये शाळेची पटसंख्या सत्तर होती, ती आता सुमारे चारशे पन्नास पर्यंत पोहोचली असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. पहिली ते पाचवीपर्यंत असणारे या शाळेस सहावी ते आठवीपर्यंतचे वर्ग मंजूर करून दिल्याबद्दल शाळेच्या वतीनं पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांचा आयर्विन ब्रिज पुलाची प्रतिमा भेट देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.